बघू शकता तांदूळ तुटले नाही काय नाही आणि भात पण एकदम छान शिजला आहे. तांदूळ कुठे कच्चा राहिला नाही किंवा काय नाही. चला, आज नारळीपौर्णिमा आहे, गोड पदार्थ काय बनवायचा, आपण आज नारळी भात बनवूया. आपण वेळ न घालवता पटापट साहित्य बघूया. हिरवी वेलची लागणार आहे, सुका मेवा, आणखीन आपल्याला खोबरं लागेल, गूळ लागणार आहे, पिस्ता, आणखीन बासमती तांदूळ. भात बनवण्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागेल. खोबरं किसून घेऊया. खोबरं किसून झाले, आपण वाटून घेऊया. खोबऱ्यामध्ये कोमट पाणी घालायचं म्हणजे दूध घट्ट निघतं, जास्त गरम पाणी घालायचं नाही. कोमट पाणी घेतलं आहे, हे मी वाटून घेते. आपण खोबरं वाटून घेतलं आहे, गाळणीमध्ये घालते. थोडंसं दाबून घ्यायचं. आपण खोबऱ्यामध्ये कोमट पाणी घातलं होतं त्याच्यामुळे दूध किती घट्ट निघालं आहे. उरलेलं खोबरं आहे ते परत एकदा वाटून घेते. आता हे खोबरं आपण परत वाटतोय ना तेव्हा एकदम थोडंसं पाणी घालायचं, आता घट्ट दूध निघणार नाही. ह्या पळीने दोन चमचे होईल एवढं पाणी घातलं आहे मी परत. तर आपल्याला मगाशी काढलं त्या पद्धतीनेच दूध तयार करायचं आहे. गाळणीत घालायचं, दाबून घ्यायचं पळीने. आपलं हे उरलेलं खोबरं आहे ते चटणीला वापरलं तरी चालेल, टाकून द्यायची काही गरज नाही आहे. तांदूळ निवडून घेतलेत. आपण पाच मिनटं तांदूळ पाण्यात भिजत ठेवणार आहोत. आता दोन पाण्याने तांदूळ धुवून घेऊयात. तांदूळ हळवर हाताने धुवायचे, नाही तर मग तुटतात. तांदूळ दोन पाण्याने धुवून घेतलेत. तर आपल्याला तांदळामध्ये पाणी घालायचं आहे. पाच मिनटं तांदूळ भिजवून घेऊया, नंतर पाणी काढायचं आपल्याला. भात बनवण्यासाठी आपल्याला वेलची पूड लागेल. कढई गरम झाले, वेलची टाकते. वेलची आपल्याला बारीक गॅसवर थोडीशी गरम करून घ्यायची, कलर बदली करायचं नाही. वेलची थोडी गरम करून घेतली ना पावसाच्या दिवसामध्ये बुरशी लागत नाही. आपल्याला काय काही गोड पदार्थ करायचे असेल का वेलची पूड लागते. वेलची झाले, काढून घेऊयात. कढई गरम आहे, त्याच्यामध्ये तूप घालूयात. आपल्याला सुकामेवा तळून घ्यायचा आहे, परतून घेऊया. काजू बदाम तळून झालेत, काढून घेऊया. तांदूळ आपण पाण्यामध्ये ठेवले होते, त्याला पाच मिनटं झालेत, पाणी काढून घेते. तांदळातलं पाणी काढून घेतलं की हाताने मोकळे करून ठेवायचे असे. वेलची वाटून घेऊयात. वेलची थोडी असली तर वाटत नाही म्हणून दोन चमचे साखर घालायची. वाटलेली वेलची आपण चाळून घेऊया. एकदम बारीक वेलची पूड बनवून आपली तयार झाली. तर काय कोणताही पदार्थ करायला गेलं की पटकन टाकता येते आपल्याला. या वेलचीच्या साली आहेत त्या चहा पावडरच्या डब्यात टाकून ठेवायच्या, छान सुगंधी चहा होतो. मग आपण ह्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेत. नारळाचं दूध किती आहे ते मोजूया, म्हणजे तसं आपल्याला पाणी गरम करायला. नारळाचं दूध एक वाटी भरून आहे आणि याच्यामध्ये थोडंसं असेल दोन चमचे. सर्व तयारी करून झाले, आता भात बनवायला घेऊया. आता आपण पातेल्यामध्ये पाणी घालूया. दीड वाटी पाणी घालते. पाणी कोमट झालं आहे, आपल्याला गूळ घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, एक चमचा तूप घालते. मिक्स करून घेऊया. केसर घालूयात. पाणी चांगलं उकळलं आहे, आपण तांदूळ घालून घेऊया.
तांदूळ एकदा पाण्यामध्ये सर्व ढवळून घेऊया. तर गॅस मोठा ठेवून भाताला एक चांगली उकळी काढून घ्यायची. आधी भातामध्ये नारळाचं दूध घालूयात. एकदम थोडंसं खायचा पिवळा कलर घालते, एकदम थोडा घेतला आहे. तळून घेतलेले काजू बदाम आणखीन मनुके घालूया. सर्व मिक्स करायचं आहे. आता गॅस बारीक केला आहे, झाकण ठेवून भात आपण शिजवून घेऊया. चला भात बघूया. भात आपला व्हायला आला आहे. तळून घेतलेले खोबऱ्याचे काप घालते, ओल्या खोबऱ्याचे काप आहेत. अर्धा चमचा वेलची पूड. भातामध्ये सर्व मिक्स करायचे आहे. दोन मिनटं भातावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण भात काढण्यासाठी मातीचे हंडे घेतले, त्याच्यामध्ये हळदीचं पान घालूया, म्हणजे भाताची चव आणखीन वाढेल. हंडीमध्ये भात काढून घेऊयात. वा काय छान मातीची हंडी आणखीन हळदीचे पान. तळून घेतलेले काजू बदाम वरती ठेवूया. काही टाकायची गरज नाही, आपला भात एकदम छान झाला. पिस्ता आपण असाच ठेवणार आहोत, तळून नाही घेतला. पिस्ता तळायला गेला का मग काळा होतो. गरम भातावर साजूक तूप एकदम छान. आपण भात बघूयात. बघू शकता तांदूळ तुटले नाही काय नाही आणि भात पण एकदम छान शिजला आहे. तांदूळ कुठे कच्चा राहिला नाही किंवा काय नाही. पण भात कसा झाला आहे खाऊन बघूया. भात एकदम चांगला झाला आहे. आपण भात बनवण्यासाठी जे साहित्य वापरलं आहे, नारळाचं दूध, गूळ, साजूक तूप, वेलची पावडर, सर्वाची चव एक नंबर आहे. बासमती तांदूळ नसेल, आपल्या रोजच्या तांदळाचा भात केला तरी पण चालेल, चांगला होतो. भातामध्ये गूळ घातला आहे, तुम्हाला साखर घालून बनवायचं असेल तरी साखर घालून बनवू शकता. असा नारळी भात बनवून बघा, घरच्यांना नक्की आवडेल.